शिरपूर शहरातील खंडेराव महाराज मंदिरालगत नाना नानी पार्कच्या गेटसमोरून दुचाकी चोरून नेणाऱ्या संशयित आरोपीला शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथकाने खर्दे येथील मेडिकल कॉलेजजवळून दुचाकीसह ताब्यात घेत 26 जून 2024 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास शिरपूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. योगेश हरिचंद्र पावरा, वय 23, राहणार खाऱ्यापाडा, तालुका शिरपूर असे संशयित दुचाकी चोराचं नाव आहे. शहरातील खंडेराव महाराज मंदिरालगत नाना नानी पार्कच्या गेटसमोरून 25 जून 2024 रोजी दुपारी 2 ते 3:30 वाजेच्या दरम्यान 50,000 रुपये किमतीची MP 46 MQ 3951 क्रमांकाची HF deluxe दुचाकी चोरून नेल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. सदर क्रमांकाची दुचाकी कोणीतरी अज्ञाताने चोरून नेल्याप्रकरणी दुचाकी मालक रामलाल जगदीश पावरा, वय 25, राहणार नवापाडा, हाळाखेड, तालुका शिरपूर, हल्लीमुक्काम आमदे यांनी फिर्याद दिल्याने शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता.